मस्तपैकी बेअरचं डिझाईन फुलांमध्ये काय रंगोली बघा ना, ऊन अष्ट्रची फुलं वापरून करण्यात आलेलं आहे. वा, छान अशी डिझाईन. वाव, ही कलाकृती बघ, मस्त दाखवली. अरे बरोबर आहे ना, एसी सेक्शन मध्ये असणं खूप गरजेचं आहे. Hello friend, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मित्रांनो, आज आहे चौदा फेब्रुवारी आणि चौदा फेब्रुवारीच्या निमित्ताने आपल्याकडे एक इव्हेंट आहे ठाण्यामध्ये रेमंड ग्राउंडला वृक्षवल्ली. तर तोच आपण कव्हर करायला आलोय. सुंदर सुंदर वृक्षारोपण केलेले आहेत आणि तो सुद्धा ॲनिमलच्या शेपमध्ये, थीम मध्ये. तर चला आपण तो वृक्षवल्ली दोन हजार पंचवीस फेब्रुवारी चौदा, पंधरा आणि सोळाचे तीन दिवसात एक्सप्लोर करूया. आणि माझ्याबरोबर बघा कोण आहे, अद्वैत. हॅलो, चला आपण एक्सप्लोर करूया हा इव्हेंट. वृक्षवल्ली मस्त छान अशी रांगोळी काढली गेली आहे. रॅबिट, धन्यवाद हरित ठाणे. अरे वा, काय मस्त अशी रांगोळी आहे आणि welcome केलेलं आहे. आपल्या वेलकमला बघा कोण आहे, एलिफंट सुद्धा आहे. मस्त असं वृक्षारोपण इथे दाखवलंय, डिझाईन केलेली आहे, बघू शकता. फुलांची आरास छान केलेली आहे. हे बघा, मस्त अशी फुलांची आरास छान. संध्याकाळच्या वेळेत आला तर तुम्ही अजून छानपैकी एन्जॉय करू शकता. हा बघा, हा मॅप आहे मित्रांनो, मॅप काढला गेलाय. हे बघा, शेप्स पुढे स्टार आणि त्या फिश, फिशचा मॅप आहे, फिश. से अद्वैत.
मस्तपैकी बघा, छान असे आपला इथे डेकोरेटिव्ह पीसेस ठेवलेले आहेत. हा कोण आहे अद्वैत? बेअर आहे. हा बघा, मस्तपैकी बेअरचं डिझाईन फुलांमध्ये काय रंगोली बघा ना. ऊन असल्यामुळे ती फुलं जर सुकण्याच्या आधी तिथे पाण्याचा रिफ्रेशमेंट करतील तर अजून सुशोभित होतील. हे बघा, आता हे तर आपल्या खूप बघण्यासारखं आहे डिझाईन. अरे वा, आपले हे कोण? टायगर. काय डिझाईन. हा
नॅशनल ॲनिमल.
नॅशनल, इंडियाचा नॅशनल अॅनिमल आपल्या भारताचा. तर कोण मंडळी? बघा टायगर, मस्त असं डिझायनिंग. जरा झूम करून दाखवतो तुम्हाला. अष्ट्रची फुलं वापरून करण्यात आलेलं आहे. वा, छान अशी डिझाईन, मस्त. आपल्या व्हिडिओ फ्रेम मध्ये बघू शकता, मजा वाटली. हे हे बघा, इथं छान अशी फुलांची डिझाईन केलेली आहे. वा, सुंदर असं. कसं वाटलं टायगर? मस्त ना? नॅशनल ॲनिमल, नक्की या. आधीचा एन्जॉय करतोय. मंडळी, प्रदर्शनामध्ये पुढे जाताना आपण बघू शकतो हा उपक्रम शाळेतल्या मुलांनी सा- केलेला आहे. त्यांचा असा एक प्रोजेक्ट आहे, पेपरमधून बनवले आहेत बघा. ही बाजूची झाडं, परत ही मगर बघा पुठ्ठ्याची, क्रोकोडाईल. पुढे आपला शार्क मासा दिसतोय, तो बघा पेपरचा बनवलाय, पेपर पुठ्ठा. ॲक्वाटिक फूड चेन्स, छोटे मासे, मोठे मासे. तिथे सुद्धा ऑक्टोपस तुम्ही बघू शकता, झूम करून दाखवतो. ॲक्वाटिक फूड वेब अशी काय ह्यांची थीम होती. इथे बघा टायगर, हरिण, सगळे पुठ्ठ्यापासून पेपरपासून बनवण्यात आलेलं आहे. रॅबिट, डिअर, आर्टिफिशियल प्लांट. तर याची थीम काय आहे बघूया. ज बायोडायव्हर्सिटी, जैवविविधता, जैवविविधता दाखवणारा असा हा प्रोजेक्ट. पेपर आणि पुठ्ठ्यापासून बनवलेला हा प्रोजेक्ट. प्रोड्युसर्स, कन्झ्युमर्स. तर हा प्रोजेक्ट कुठच्या स्कूलने बनवला आपण ना जाणून घ्या. हॅलो सर, आपलं नाव?
Master Shaurya Yadav, Shrirang Vidyalaya.
अच्छा, which school? Okay, tell about something about your project.
This we have made the biodiversity. In this we have shown the marine marine food chain and terrestrial food chains.
अच्छा,
In this we have shown that the producer, decomposers, then secondary consumers, primary consumers.
Okay.
असा काय त्यांच्या स्कूलने प्रोजेक्ट केलेला आहे. Thank you sir. या एका सोसायटीमध्ये आपल्या रेसिडेन्शियल सोसायटीमध्ये गार्डन कसं असलं पाहिजे, तर बघा इथे इथून मी सुरुवात करतो. ओपन जिम, पुढे आहे रेन वॉटर हार्वेस्टिंग. जरा झूम करून दाखवतो. पाण्याचा सदुपयोग, वेस्ट घाललं नाही पाहिजे, रेन वॉटर हार्वेस्टिंग. इथे बघा झेन गार्डन, मस्तपैकी गार्डनची थीम दिलेली आहे, झेन गार्डन. तसंच पुढे बघा एक मुलगी झोकाळा घेते, आजूबाजूचे प्लांटेशन जे केलेलं आहे. एका सोसायटीमध्ये कसं काय तुमचं गार्डन असलं पाहिजे. इथे समोर ग्रीन वॉल दिसतंय. इथे बघा lake garden, Vrukshavalli project to lake garden, सुंदर अशी सजावट मुलांनी प्रोजेक्ट थ्रू केलेली आहे. हा हा क्या बात आहे. गझेबो सिटिंग एरिया, इथे ब्रिज, ब्रिजवरती मुलं ट्रॅव्हल करत आहेत. बॅकग्राऊंडला मस्त आहे की एक वॉटरफॉल दाखवण्यात आलेला आहे. सुंदर असं प्रदर्शन. ते काय आहे प्रोजेक्टमध्ये थ्रीमध्ये सुद्धा असंच प्लांटेशन छान थीम दाखवण्यात आलेली आहे. वा वा मस्त, छान अशी कलाकृती. बघा इथे बॉर्डर बघा बांबूची आहे, तुम्ही बघू शकता. गेट बघा बांबूचा लाकडाचा बनवलाय. ब्रिज, एक मोठी अशी रिव्हर आहे किंवा वॉटर प्लांट आहे, तिथे ब्रिज साकारण्यात आलेलं आहे. हा हा इथे बघा एक पॉइंट आहे, मस्त आहे ना अद्वैत, छान असं प्रोजेक्ट करण्यात आलेलं आहे. डिझायनिंग बघा ना, मुलांनी एकदम छान सुबकरित्या बनवण्यात आलेलं आहे. इथे बघा ना एक पॉइंट आहे मस्तपैकी. राधा राध राधा आपल्या भंडारदऱ्याला राधा वॉटरफॉल्स मला आठवण झाली. राधा वॉटरफॉल असा असाच पॉइंट आहे, भंडारदरा वा राधा वॉटरफॉल्स, त्याची अशी काय प्रतिकृती छान दाखवण्यात आलेली आहे. प्रदर्शनामध्ये छान छान अशा फुलांच्या रांगोळ्या काढल्या आहेत, तेव्हा बघू शकता. लांब वर सुद्धा आणि ते काहीतरी प्रोग्राम इव्हेंट सुद्धा आहेत. वृक्षवल्ली रेमंड कंपाऊंड, उद्यानाची प्रतिकृती तयार करणे, मिनी नेचर गार्डन, सुंदर असं मिनी नेचर गार्डन करण्यात आलेलं आहे. वा मस्त फुलांचे आरास इथे मागेचं बघू शकता. Organic waste converter, organic waste converter त्याचा उपयोग. आणि बघा असं काय प्रदर्शन, सोलार पॉवर प्लांट समोर तुम्हाला दाखवतो कसा काय त्यांना मेसेज द्यायचा आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंग कशी काय असू शकते, मस्त अशी कलाकृती. सेवेज ट्रीटमेंट प्लॅन आहे. वा मुलांनी छान छान असे प्रोजेक्ट केलेले आहेत, त्यांना फीडबॅक प्रतिसाद द्यायला नक्की या मित्रांनो या इव्हेंटला.
मस्त आहे. थोड्या वेळाने इव्हेंट इथे होणार आहे. दुपारी थोडंसं गरम आहे समर चालू झाल्यामुळे, पण संध्याकाळी आलात तर तुम्हाला मजा येईल. बरेचसे पाहुणे मंडळी आले आहेत, येत आहेत. छत्रपती शिवरायांची छान अशी मूर्ती, वृक्षवल्ली, छान अशी चित्र रेखाटलेली आहेत. जर आपण बघून घेऊया तीन लाईनमध्ये सुंदर सुंदर अशी कलाकृती. ड्रॉइंग चांगले काढलेत ना ते, छान असे ड्रॉइंग काढलेले आहेत, तुम्ही आपल्या स्क्रीनवरती बघू शकता. इथे का ते पालखी ठेवलेली आहे आणि बघा इथे शाळेतली मुलं इथे सुद्धा आहेत, इथे सुद्धा आहेत. त्यांनीच हे बऱ्यापैकी सगळे प्रोजेक्ट बनवलेले आहेत. मधमाशांचा आकर्षित करणारी फुलझाडे, तर अशी ही फुलझाडे आहेत, जरा तुम्हाला ज-, जवळून दाखवतो. राणी मधमाशी, त्याच्यावरची माहिती. आणि बघा ही अशी त्याची प्रतिकृती करण्यात आलेली आहे. वा वा, मस्तपैकी प्रतिकृती बघू शकता. राणी माशीला हे फुल अट्रॅक्टिव्ह करतं, अट्रॅक्शन करतं आणि ते इथे या फुलावरती ते विहार करते. ड्रोन मधमाशी, कामगार मधमाशी. लहानपणी आपण सर्वांनी मधमाशीचे वेगळे प्रकार पाहिले असेल तर माहिती देणारा हा इन्फॉर्मेशन पट. केवढी मोठी बघा, फुल, फुलांचे आरास आणि मधमाशी, मस्त देखावा. तुम्हाला फुलझाडं बघायला मिळतील. मध, मधमाशा प्लांट, मधमाशा प्लांट आहे. आणि बघा भरपूर अशी फुलं, फुलांची नावं, बॅनर्स दाखवले गेलेले आहेत. प्रदर्शनाला आवर्जून या. चौदा, पंधरा, सोळा असे तीन दिवस हे प्रदर्शन आहे. प्रदर्शनाला आवड अरे छान आहे, बरोबर, मस्त प्रदर्शन आहे. ज्यांना फुलझाडांची आवड आहे, हो नावं दिलेली आहेत, त्याची माहिती, उपयुक्तता, बेनिफिट्स. बघा ना, हे कांद्याचं झाड, कांदापात, तर त्याच्यावर असं माहिती देण्यात आलेली आहे. आलात तर मित्रांनो संध्याकाळी या, सकाळला तर लवकर नऊ किंवा दहाच्या आत, नाहीतर मग संध्याकाळी पाच, साडेपाच, सहा नंतर. सकाळी नऊ ते रात्री नऊ असा काचा टायमिंग आहे. बघा आपण घरी आपलं फ्लॉवर खातो, फ्लॉवरची भाजी खातो बरोबर आता आपण, पण आता बघा हे फ्लॉवर तुम्ही जवळून बघू शकता, अगदी ऑर्गॅनिक फ्लॉवर, मस्तपैकी. मागे बघा शेंगा सुद्धा आहेत.
दिसू दे. दुधी सगळी.
सगळी आपली झाडं ही बघा, दुधी, वा हे बघा इथे भोपाळ सुद्धा आहे बघा.
भरपूर अशी फुलझाडं. हे बघा, हीच आपली भाजी. अरे वा, ही बघा गवार, गवार आपण खातो बरोबर. हे बघा, अरे हीच एक भाजी. भरपूर अशा भाज्या फुलझाडं दाखवण्यात आलेली आहेत. झेंडू, मॅरीगोल्ड, मस्त की झेंडूची झाडं बहरलेली आहेत. तिथे एक कुटी आहे, बघूया ते काय. हा झाला रे. चला मंडळी, आता प्रदर्शन आपण पुढे सरकतोय. हा, बघू शकता सुंदर असा किल्ला, फोर्ट. हा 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 बघा फोर्टमध्ये काय आहे तर बघा असं छान असं घर आहे दाखवण्यात आलं आहे, मंदिर टाईप. आजूबाजूची बघा फोर्टची बॉर्डर्स बघू शकता. आणि जरा या फोर्ट आपण आता डिटेलमध्ये बघूया. बघा मावळे, मावळे आपल्या महाराजांचे मावळे. आणि मला असं वाटतंय बहुतेक हे बाजीप्रभू आहेत. हे बघ अद्वैत ना, जरा झूम करून दाखवतो. आणि हा बाजीप्रभूंचा काय एक वाडा असेल असा अंदाज आहे. छान असा महाराजांचा गड दाखवण्याची प्रयत्न केलाय, मस्त. बघा जरा झूम करून दाखवतो. आपले फ्लॅग्स आहेत तिथे. बघा हनुमंताचं मंदिर आहे, छोटी छोटी लहान मोठी घरं आहेत. इथे वरती बघा बुरुज आहे, वाडा आहे, मन मेन महल आहे. आणि छान अशी प्रतिकृती बघा. गडाच्या खाली रहिवाशांची, आपल्या रयतेची घरं दाखवण्यात आलेली आहेत. मस्त मजा वाटली. वा, जरा एकदा तुम्हाला दाखवतो परत मित्रांनो. छान अशी प्रतिकृती. वा क्या बात आहे, मजा वाटली, मस्त. फोर्ट छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.
तसे मित्रांनो तुम्हाला माहित असेल आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा आज मूवीचा रिलीज झालाय, नाव आहे छावा. तो असा खूप बघण्यासारखा असं म्हणतात. छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित छावा पिक्चर तुम्ही सा नक्की पहा, आम्ही सा नक्की पाहतो. स्वराज्यातला असा छान असा गड महाराजांचा. तर मला आता गावामध्ये आल्याची फील आली आहे. गावामध्ये आपली कुटी कशी काय असते तर त्याचं बघा प्रदर्शनामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. हे बघा, हे बघा गाई, गाई गुरंढोरं, दूध उत्पादन. परत इथे बघा आपल्या आपण काय बघू शकतो, बकरी, बोकड पाला खातायत. ही गावच्या घराची बॉर्डर कशी आहे बघा. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे बघा गाय आहे, मस्त सुंदर अशी कुटी दाखवण्यात आलेली आहे. मातीचं घर जे आपल्याला छान असं फिलिंग देऊ शकतं. मातीच्या घरामध्ये काय मस्त स्मेल येतोय मातीचा, फिलिंग गावाला आल्यासारखं दिसतंय. कसं काय मातीचं घर असतं.
बघा, इथे आपण वाडा, गा गावची चूल असते इथे. इथे बघा, इथे आता दादांनी ह्या जातं आणलं. गावची ओळख जातावरती दळण दळलं जातं. गावची मंडळी कशी काय करतात. कुटी, हे बघा, हा पाटा वरवंटा, गावठी ओळख दाखवणं. हा सेटअप अजून ते करतायत बघा, काठ्या वगैरे लावून. आणि अशी शेणाने अं, सारवलेली घराची भिंत. मग अजून एक कुटी आहे, तिचा कुटीचा बघू आपण.
तीन दिवस होणार आहे तर त्याला काय नको का?
असा काय कुटीचं
आणि काय तुम्ही ओपन मध्ये.
आतून दिसतंय आणि सुंदर असं प्रदर्शन फुलांचं दाखवण्यात आलेलं आहे. तर आधीच मस्त मजा वाटलं बरोबर, गावाला फिलिंग आली या कुटीमध्ये. आधीच एन्जॉय करत हे प्रदर्शन. घराच्या बाहेर बैलगाडी. पूर्वी ट्रॅव्हलिंगसाठी हेच एक साधन होतं बैलगाडी, आणि बाकी आपली शेतीची कामं सुद्धा या साधनानेच केली जायची. आपल्या मुलांनी त्यांचा प्रोजेक्ट आणलाय, Thirani park garden science project. मस्त छान. कुठच्या स्कूलमधून आपण?
थिराणी विद्यामध्ये, वर्तकनगर, श्रीमती सावित्री देवी थिराणी विद्या.
अच्छा अच्छा, मस्त छान असं प्रोजेक्ट केलेलं आहे. आपल्या टीचर आहेत ना?
हो हो सर.
हां, चला, मस्त छान असं प्रोजेक्ट मुलांनी केलेलं आहे. आवर्जून आपले तीन दिवस प्रदर्शन असणार आहे, चौदा, पंधरा आणि सोळा.
हो हो
तर या आणि या मुलांच्या प्रोजेक्टला दाद द्या आणि तुमचा फीडबॅक त्यांना नक्की सांगा. Thank you teacher.
Sir, इथे पण अजून एक eco friendly आहे, दाखवा सप्तरंगांची.
Okay, eco friendly हे प्रोजेक्ट आहे.
इको
हां, ब- सांगा ना माहिती आम्हाला.
निसर्गामधले जे सात रंग म्हणजे पशु पक्षी प्राण्यांचे सूर वगैरे जे म्हणतोय आपण, मातीचा रंग वगैरे, जर ज- सप्तरंग आपल्याला हे वाचवायचे असतील तर आपण छोट्या छोट्या गोष्टींमधून, जसं की आता होळी येते तर तुम्ही नॅचरल रंग वापरा, फर्टिलायझर घरातलं, त्यानंतर हे इन्सेक्ट छोटे छोटे दाखवले.
बरोबर, छान असा प्रोजेक्ट, मस्त उपयुक्त माहिती दिल्याबद्दल teacher, thank you very much.
धन्यवाद.
औषधी वनस्पती प्रोजेक्ट, सगळी माहिती दिलेली आहे. ओवा आहे, कोरफड आहे, अडूस आहे, गायपात पानफुटी आहे, लाजाळू झाड आहे.
औषधी वनस्पती आहेत सगळ्या.
औषधी वनस्पती आहे. औषधी वनस्पतीची थीम मध्ये आहे बघा, इथे लिहिलेलं आहे समोर आझाद नगर. आणि बघा मागे असा छान असा देखावा, औषधी वनस्पती. त्या मुलांनी प्रोजेक्ट केलेलं आहे. आपल्या कुठच्या स्कूलमधून teacher?
P M C school number fifty five.
अच्छा, ठाणे महानगरपालिका क्रमांक पंचावन्न इकडचं स्कूल. या मुलांनी प्रोजेक्ट छान असं केलेलं आहे. Thank you teacher. मस्त असा उपक्रम. प्रदर्शनाला आवर्जून भेट द्या. प्रोजेक्ट आहे World Earth Day. Sad earth कशी काय असेल आणि हॅपी अर्थ कशी काय असेल, do and don'ts आपल्यासाठी तिथे मेन्शन केलेले आहेत. मस्त असा सुंदर असा देखावा.
बघा, परत तुम्हाला झूम करून दाखवतो.
Just rotate this.
Okay, हा हे बघा, रोटेशन आहे बघा. हा, राईट. अच्छा, गुड अर्थ आणि bad earth. Okay, base upon that we have to behave and take care of our society, elements, planet. बरोबर आहे. बघा, आता शहरीकरणामध्ये बघा काय काय झालेलं आहे, त्याचं त्यांनी इन्फॉर्मेशन दाखवलेली आहे. आणि परत एकदा आपण रो रोटेट करून बघूया. आणि बघा, आपण चांगलं बिहेव केलं, सोसायटीला गायड गाईडलाईन्स फॉलो केला तर आपलं अर्थ किती अ, सुंदर होऊ शकतो. हे यांच्या थीम यांनी दाखवली आहे. वर्ल्ड अर्थ डे, बरोबर? World Earth Day. Suniti Devi Singhania School. Okay, आपलं सिंघानिया स्कूलचं प्रोजेक्ट आहे. छान असं प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, प्रदर्शनाला या आणि या स्टुडंटने दिलेले जी की मदत केलेली आहे, टीचरने काय मदत केली, त्याला नक्की द्या द्या चांगला फीडबॅक द्या. Thank you. School का ना, what is the school name? D A V. अच्छा, डी व्ही स्कूलमधून मग काही मुलं आलेले आहेत आणि त्यांनी छान असं हे प्रोजेक्ट दाखवलं आहे, vertical and garden and green architecture. अच्छा, okay. So who won this thing?
First prize. He got the third prize.
अच्छा,
First prize is the first uh, T M C school.
okay. T M C school, fifty five number. Okay, पहिला थर्ड प्राईज मिळालेलं आहे. अशी काहींची थीम आहे. D V public school, Thane. बघितलं, T M C school fifty five second prize मिळालेलं आहे. चला, काँग्रेस कॉंग्रॅच्युलेशन टू ऑल. मस्त त्यांनी मेहनत केली होती आणि त्यांना त्यांचा फीडबॅक मिळाला.
ते अ, वरती गार्डन आहे इथे आणि म्हणजे असं हे ते फोटो आहेत प्रेझेंट केलेले.
अच्छा, ओके,
तर याच्यामध्ये आम्ही अ, म्हणजे यातले काही साडेतीनशे ते चारशे गार्डन मधले प्लांट्स आहेत, त्यातले काही सिलेक्टिव्ह पीसेस इथे आणलेले आहेत.
दाखवले. आणि आपल्या कॉम्पिटिशनमध्ये सेकंड प्राईज मिळालं आहे ना?
प्रेझेंट करण्यासाठी मुलांनी हे करवंटापासून वगैरे अ, हे बनवलेले आहेत.
अच्छा,
म्हणजे एक ऍक्टिव्हिटी म्हणून घेतली होती शाळेमध्ये, दर शनिवारी घेतली जाते आणि दर हा आनंददायी शिक्षण म्हणून शनिवारी दप्तर आणायचं नसतं टीएमसीच्या स्कूलमध्ये.
हा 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 ओके ओके.
मग त्यावेळी आम्ही या ऍक्टिव्हिटी हे करतो, कंडक्ट करतो.
अच्छा, म्हणजे खास पिरियड तो सॅटर्डेला असतो आपला.
हा, सॅटर्डेला त्यावेळी दप्तरच नसतं ना, मग अशा वेळेला आम्ही हा आणि डेली कसं असतं, एका टीचरला आणि एक क्लास असं जाऊन वरती पूर्ण प्लांटिंग, वॉटरिंग जे काही आहे त्याला गरजेचं आहे.
ओके, अच्छा, हां, बघा, सुंदर असा देखावा आजूबाजूचा, आजूबाजूचा परिसर. इव्हेंट इव्हेंटची वाट बघतोय.
फक्त वृक्षवल्ली विभाग बारा आपण आपण ए सी कंपार्टमेंटमध्ये आलेले आहोत. तर इथे खास ही फुलं बघा सुशोभित ठेवलेली आहेत, ए सीमध्ये आहेत. मुळे प्रदर्शनामध्ये आला तर या ए सी रूममध्ये एक वेगळं सेक्शन आहे, तिथे नक्की भेट द्या. सुंदर अशी फुलं बघा, काय सजावट केलेली आहे, क्या बात आहे. हा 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 फुलांचे गुलदस्ते, मस्त attractive pieces, western style, western style गुलदस्ते. वा क्या बात आहे. वा सुपर्ब, मस्त रोजेस, अष्टरची फुलं, ऑर्किडची फुलं, ऑर्किडच्या फुलांचा मस्त दाखवलेलं आहे. तो मागे बघा तो आहेत ना, सुंदरसं झेंडूची फुलांची आरास. वा क्या बात, डेकोरेटिव्ह पीसेस. या प्रदर्शनाच्या ह्या साईडला आपण नंतर येऊया फळभाज्यांसाठी. पहिला फुलभाज्यांची राऊंड बघूया. हा सुंदर सूर्यफुल. वृक्षवल्ली विभाग अकरा, वार्षिक बहुवार्षिक फुले दांडीसह भरपूर अशी फुलं फुलं तुम्हाला फळभाज्याचा बघायला मिळतील. छान असं प्रदर्शन. झेंडू, झेंडूची रोपं, वाव मस्त. हे बघा ना मित्रांनो, सुंदर आहे. गुलाबाचे roses, different different types of roses. वा असा काय परिसर आहे. चला आता इथे बघा डेकोरेटिव्ह करण्यात आलेलं आहे, ते आपण बघूया. मस्त इंटरेस्टिंग सेक्शन आहे हा. बघा फिश, फुलांपासून फिश, छान आहे ना ते. व्हेजिटेबल्स फळांची काविर्क, हा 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 मस्त. व्हेजिटेबल फळापासून ही बघा कलाकृती केलेली आहे. जरा झूम करून दाखवतो. मस्त हे सेक्शन मला खूप आवडलं. टॅमॅटोज, कलिंगड, कलिंगडाची कलाकृती, कॅरेट्स, कॅरेट शूट्स केलंय, मस्त कलाकृती, सुंदर आहे ना ते. इथे वरतीचा बघू शकता. This is the best one. Wow, very nice, very nice, superb. खरं ते दाद दाद देण्यासारखं आहे. फळांचे सप्तरंग बघा ना, काय थीम आहे. ताजा बंजूशी जादू, हा बघा, वाव, ही कलाकृती बघ, मस्त दाखवली. अरे बरोबर आहे ना, एसी सेक्शन मध्ये असणं खूप गरजेचं आहे. हे बघा आपले गणपती बाप्पा बघा, अरे वा मस्त थीम, गणपती बाप्पा मोरया. हा बघा अजून एक सुंदर असा देखावा, मस्त. मित्रांनो अजून एक सेक्शन बघा, हे बघा गणपती बाप्पा, याच्यामध्ये काय काय आहे, बरेचसे कलिंगड आहे, खरबूज आहे, मिरची आहे, वांगा आहे, मस्तपैकी कलाकृती, गाजर आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती, काय सुंदर असा देखावा बघा ना करू शकतो. हे बघा, वाव, सुंदर अशी फळ फुलभाज्यांची कलाकृती. बघा असा काही सेक्शन आहे, शाळेतली मुलं वगैरे असं आलेत बघण्यासाठी. मला तर हा सेक्शन खूप आवडला. हा सेक्शन मित्रांनो आलात तर मिस करू नका. Wow, very nice. हे बघ सुंदर अशी कलाकृती फळांची, क्या बात है यार. हा फ्रूट बास्केट्स, फ्रूट बास्केट, फळभाज्या, very nice, super super, very nice.
picture.
फळभाज्यांची मांडणी, काय सुबकरित्या फळभाज्यांची मांडणी केली आहे बघा. वाव, हा बघा मँगो, आधीच मँगो आलाय, आधीच मँगो आलाय. <laughs> Very nice. इथे मागे तुम्ही बघू शकता. हा बापरे, केवढा मोठा आहे बघ. चला आता गर्दी या प्रदर्शनाला वाढतच चाललेली आहे. बरंचसं छान असं प्रदर्शन आपण कव्हर केलं. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा, आपल्या व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब टू our channel. हे बघा सुंदर अशी कलाकृती बघा, आपल्या इंडियाचा फ्लॅग सुद्धा आहे. आणि मित्रांनो अजून एक तुम्हाला इंटरेस्टिंग दाखवतो बघा, भगवान शिवशंकरांची इथे पिंड आहे आणि आजूबाजूच्या वृक्षाने सजवलेली वृक्षवल्ली, खरंच मस्त. चला all over very nice right experience Advait. चला मस्त मजा आली. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका, बरोबर Advait? Subscribe our channel, like share and comment. चला फ्रेंड, वृक्षवल्ली दोन हजार पंचवीस रेमंड कंपाऊंड, चौदा फेब्रुवारी पंधरा आणि सोळा असे तीन दिवस आहे. टायमिंग आहे सकाळी नऊ ते रात्री नऊ. नक्की या प्रदर्शनाला भेट द्या आणि एक्सप्लोर करा. इथे बऱ्याचशा शाळेतल्या मुलांनी त्यांचा प्रोजेक्टसुद्धा डिफाईन केलेला आहे. ते जसं उपयुक्त माहिती टाकाऊपासून टिकाऊ म्हणा, अर्थ वर्ल्ड डे, सोसायटीचा मेसेज द्यायचा म्हणा, तर बरेचसे त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे. तर तुम्ही इथे नक्की या, तुमचा फीडबॅक द्या आणि त्यांचा प्रोत्साहनला पुढे जाऊ दे. ओके, चला मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये हे पूर्ण कव्हर केला, तुम्हाला आवडलेला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर मित्र आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Please subscribe our channel. Thank you.